त्रेतायुगात अयोध्याचे सूर्यवंशी राजा दशरथ यांच्या तीन राण्या कौशल्या सुमित्रा आणि कैकेय -कै यांना चार पुत्र झाले ज्यामध्ये श्रीराम हे माता कौशल्याचे पुत्र लक्ष्मण आणि शत्रुघ्न हे माता सुमित्रा यांचे पुत्र आणि भरत हे माता कैकेय -कै यांचे पुत्र होते चारही पुत्रांचे शिक्षण पूर्ण झाल्यावर महर्षी विश्वामित्र राजा दशरथ यांच्या महलात येतात आणि राम आणि लक्ष्मण यांना राक्षसांपासून त्यांच्या यज्ञाचे रक्षण करण्यासाठी वन आश्रमात घेऊन जातात विश्वामित्रांच्या आश्रमात श्रीराम ताडकाचा वध करून आश्रमाचे रक्षण करतात ताडका वधानंतर महर्षी विश्वामित्र श्रीराम आणि लक्ष्मण यांच्यासह निघतात वाटेत ते ऋषी गौतम यांच्या आश्रमातून जातात तिथे श्रीराम अहिल्याला आपल्या पायांनी स्पर्श करून शापातून मुक्त करतात यानंतर विश्वामित्र श्रीराम आणि लक्ष्मण यांना जनकपूर येथील सीता स्वयंवरात घेऊन जातात तेथे भगवान श्रीराम शिवजींचे पिनाक धनुष्य तोडतात यानंतर दशरथजींच्या चार मुलांचा विवाह राजा जनक आणि त्यांचा धाकटा भाऊ कुशध्वज यांच्या मुलींशी होतो श्रीरामाचा विवाह सीतेशी लक्ष्मणाचा विवाह उर्मिलाशी मांडवीचा विवाह भरतशी आणि शत्रुघ्नचा विवाह श्रुतकीर्तीशी सोबत होतो देवासूर संग्रमात दशरथ यांना राणी कैकेयींनी साथ दिली होती यावर दशरथ त्यांना दोन वर पूर्ण करण्याचे वचन देतात श्रीरामाच्या राज्याभिषेकाच्या तयारीच्या वेळी मंथराच्या प्रेरणेवर राणी कैकेयींनी श्रीरामांसाठी चौदा वर्षांच्या वनवासाचे वरदान मागितले आणि आपला मुलगा भरत याला अयोध्याचा राजा बनवले आपले वडील दशरथ यांचे वचन पूर्ण करण्यासाठी भगवान श्रीराम आपली पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासह नियमाप्रमाणे संन्यासाचा वेष धारण करून चौदा वर्षांसाठी वनात केले प्रभू श्रीराम लक्ष्मण आणि देवी सीता यांना निषात केवट नावाने गंगा पार करवतात जेव्हा श्रीराम पारितोषिक देऊ इच्छितात तेव्हा नाविक म्हणतो की ज्याप्रमाणे मी तुम्हाला गंगा पार करून दिली त्याचप्रमाणे तुम्ही मला आणि माझ्या कुटुंबालाही भवसागर पार करून द्या दंडकवनात रावणाची बहीण शूर्पणखा सुंदर अप्सरा नयनताराच्या रूपात झोपडीच्या बाहेर बसते आणि श्रीरामांना तिच्याशी लग्न करण्यास सांगते श्रीरामांच्या नकार दिल्यावर ती लक्ष्मणाकडे आग्रह धरते मग ती माता सीतेला मारायला धावते हे पाहून लक्ष्मणजी तिची नाक कापतात कापलेल्या नाकासह शूर्पणखा तिचा भाऊ आणि दंडक जंगलातील राक्षस राजा खार आणि दूषणकडे जाते नंतर ती श्रीरामांचे खार आणि दूषण यांच्याशी युद्ध होत ज्यामध्ये श्रीराम त्या दोघांचा वध करतात खर दूषणच्या मृत्यूची बातमी घेऊन शुरपण खा भाऊ लंकापती रावणाजवळ पोहोचते आणि सीतेच्या सुंदरतेचे कौतुक करते सीतेचे अपहरण करण्यासाठी रावणाला भडकवते यानंतर रावण आपल्या मामा मारीचला हरणात बदलून माता सीतेला पळवून आणण्याची योजना आखतो. सीता श्रीरामाला ते सुंदर स्वर्ण हरिण आणण्यास आग्रह धरते. रामजी त्या हरणाला आणण्यासाठी जंगलात जातात. हरणाचे रहस्य उघड झाल्यावर राम त्याला मारतात. जेव्हा श्रीराम बराच वेळ परत येत नाही तेव्हा काही अनुचित घडण्याची भीती सीते मातेला वाटू लागते तेव्हा सीता लक्ष्मणाला श्रीरामाच्या मदतीसाठी वनात पाठवते लक्ष्मणजी गेल्यानंतर रावण संन्यासी या वेशात सीतेकडून भिक्षा मागतो आणि लक्ष्मण रेषा ओलांडण्यासाठी भाग पाडतो अशा प्रकारे रावण माता सीतेच अपहरण करतो रावण माता सीतेचे विमानातून अपहरण करून घेऊन जात असताना गिधाड राजा जटायू वाटेत त्याला अडवण्याचा प्रयत्न करतात आणि या प्रयत्नात रावण जटायूचा वध करतो जटायूचा अंतिम संस्कार करून श्रीराम आणि लक्ष्मण सीतेच्या शोधात निघतात शोधत शोधत ते शबरीच्या आश्रमात पोहोचतात यानंतर ते हनुमानजी आणि सुग्रीवजींना भेटतात सुग्रीव आपली दुर्दशा श्री सांगतात सुग्रीवची व्यथा ऐकून राम बालीचा वध करण्यास तयार होतात आणि सुग्रीव आणि बालीचा युद्ध होतो तेव्हा बालीचा वध करून सुग्रीवला राजा घोषित करतात सीतेच्या शोधात जामवंतच्या सांगण्यावरून हनुमानजींना आपल्या शक्तीची जाणीव होते आणि समुद्र पार करून अशोक वाटिकेत पोहोचतात तेथे ते विभीषणाला भेटतात यानंतर ते माता सीतेला श्रीरामांची अंगठी देतात आणि त्यांना श्रीरामांबद्दल सर्व काही सांगतात यानंतर मेघनाथ हनुमानजींना ओलीस घेतो आणि त्यांना रावणाच्या समोर उभे करतो त्यानंतर हनुमानजी रावणाला श्रीरामासमोर शरण येण्यास किंवा युद्धासाठी तयार होण्यास सांगतात हे ऐकून रावण त्यांच्या लंका जाळतात लंका दहन केल्यानंतर हनुमानजी विभीषण यांची श्रीरामांसोबत भेट घडवून आणतात तेव्हा नलनील यांच्या योजनाप्रमाणे समुद्रावर सेतू निर्माण करण्यास सुरुवात होते

कुंभकर्णाशी लढतात आणि नंतर कुंभकर्ण मारला जातो कुंभकर्ण आणि रावणाच्या मुलांचा वध केल्यानंतर लक्ष्मण आणि मेघनाथ यांच्यात युद्ध होतं जेव्हा मेघनाथने राम आणि लक्ष्मण यांना सापाच्या फासात बांधले होते त्यानंतर गरुडजींच्या मदतीने रामणे लक्ष्मण यांची सापाच्या जाळ्यातून सुटका होते नंतर मेघनाथच्या हल्ल्यामुळे लक्ष्मणजी बेशुद्ध होतात त्यानंतर वैद्यराज यांच्या सांगण्यावरून हनुमानजी संजीवनी वनस्पतीचा डोंगरच घेऊन येतात संजीवनी बुटीच्या मदतीने लक्ष्मणजी शुद्धीवर आल्यावर ते पुन्हा मेघनाथशी लढतात आणि शेवटी मेघनाथला मारतात नंतर राम आणि रावणात घनघोर युद्ध होतो विभीषणाच्या सूचनेनुसार श्रीराम रावणाच्या नाभीत बाण सोडतात आणि नंतर रावणाचा वध केल्यानंतर प्रभू श्रीराम पुष्पक विमानात पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासह अयोध्येला परततात अयोध्यामध्ये प्रभू श्रीराम लक्ष्मण आणि माता सीता यांचे भव्य स्वागत केले जाते आणि नंतर त्यांचा राज्य अभिषेक होतो राज्याभिषेकात हनुमानजी सुग्रीव जामवंत अंगत यांसह वानर सेनेचे अनेक जण सामील होतात